मग तू अनुसंधानासाठी आता काय काय प्रयत्न करतेस?
कधी कधी भाव असतो मी स्वतः कृष्ण आहे आणि कधी कधी असतो की कृष्ण आणि मी जिन्यांवरून खाली उतरत आहे, तर मग चैतन्याच्या डोहात मी आणि कृष्ण उतरत आहोत, किंवा मग चैतन्याच्या शिखरावर मला चढायचं आहे जिना चढताना, किंवा पाणी पिताना श्रीकृष्णाचं चरणतीर्थ आहे ह्या भावाने असं होतं. आणि वेगवेगळे आता असताना तर मग कधी आईबाबांचा प्रसंग घडला किंवा मग समष्टीशी रिलेटेड असे प्रश्न घडले, म्हणजे समष्टी आहेत, सेवेत चुका झाल्या किंवा आणि काय असं झालं तर मग परमपूज्यांची तीव्रतेने आठवण येते. मग आणि असं मायेतले काही झालं किंवा मग सहसाधकांची काही झालं तर मग कृष्णाची आठवण यायला सुरुवात होते.
श्रावणी, कृष्णाच्या अनुसंधानाचे खूप छान प्रसंग तू आम्हाला सांगितलेत. असेच अजून भावजागृतीसाठी तू काय काय प्रयत्न करतेस?
परमपूज्य माझ्या मनात विराजमान होणार आहेत, तर मग मी जाळजळमटं सगळे काढून टाकते दोष अहम. मग आता परमपूज्य डॉक्टर येणार आहेत, मग त्यांच्यासाठी सिंहासन, मग सिंहासन स्वच्छ केलेलं आहे. मग सगळे पुष्प असे मी अंथरलेले आहेत परमपूज्यांचे चरण असे खाली त्यांना मऊ लागायला पाहिजे ना, मग ते पुष्पांना पण खूप आनंद झालेला आहे. परमपूज्य आलेत आणि ते माझ्या मनात आता विराजमान झालेले आहेत. मी त्यांची पाद्यपूजा केलेली आहे. मग आता परमपूज्य म्हणतात चल तू समष्टीमध्ये. मग मी सेवा करत आहे, वावरत आहे सगळीकडे. एका साधिकेबशी प्रतिक्रिया आली मनात, किती किती दिखाऊपणा करते. मग काही वेळाने ती चूक लक्षात आली की आपल्या मनावर एखादा काळा डाग लागलेला आहे आणि त्या मनात परमपूज्य थांबणार आहेत का? मग अंतःकरणापासून परमपूज्यांना थांबवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे असं असायला पाहिजे की परमपूज्य सोडूनच चाललेले आहेत आता, मग आपण त्यांना कसं थांबवू ना, त्यांचे चरण किती घट्ट धरू ना आणि किती आळवू त्यांना, काय करू आणि काय नको असं होणार ना. मग तशा ह्याच्याने त्यांना आळवायला पाहिजे. मग ते सांगतात की माझी क्षमा मागून काही उपयोग नाही, तर साधिकेची जाऊन क्षमा माग. मग जायचं तर साधिकेची जाऊन क्षमा मागायची, तख्त्यात चूक लिहायची.
आणि मग फलकावर लिहायचं, प्रायश्चित्त घ्यायचं आणि मग त्या पापाचं क्षालन होण्यासाठी परत प्रयत्न करायचे. आणि मग ह्याच आता ही चूक परत होणार नाही ना आपल्याकडून, ह्याची काळजी घ्यायची. असं दिवसभरात कितीही प्रसंग घडले किंवा दोष अहम असे लक्षात येतात ना, मग ते आले की मग त्या साधिकेची क्षमा मागणं आणि परमपूज्य सोडून चालले आहे त्यावेळी अशी खूप भावजागृती व्हायला लागते. आणि असं अपराधी भाव असतो मनात की देवा मी एवढी चुकले आणि तुला तू मला असं सोडूनच चाललेलं आहे, असा भाव मनात खूप असा असतो असं.
खूपच छान श्रावणी. म्हणजे मोठ्यांना सुद्धा अशी प्रक्रिया करताना कठीण जातं स्वतःच्या अहमशी, दोषांशी लढायला, पण इतका छान तू भाव ठेवला आहेस की सहजतेने आपण ती प्रक्रिया करू शकतो ना, आणि आनंद पण मिळतो त्या प्रक्रियेतला आपल्याला.
हो,
खूपच छान.
म्हणजे कधी कधी असं स्वीकारता येत नाही ना मनाला, किंवा मग चूक सांगितली त्या साधिकेने की म्हणजे चूक असं नाही, तिने जर सांगितलं की श्रावणी ही सेवा तू नीट करायला पाहिजे, खूप महत्त्वाची आहे, तू प्रार्थना करून सेवाला सुरुवात कर असं म्हणून, तर मला आधी मनात प्रतिक्रिया यायची की ह्या साधिकेला माझ्यावर विश्वास नाही आहे का, मी करते ना व्यवस्थित सेवा, तरी ती अशी का म्हणते. मग आता असं पालट जाणवतं स्वतःमध्ये की त्या साधिकेविषयी अशी कृतज्ञता वाटते किंवा मग तिच्याकडून शिकण्याचा भाग असतो. ती एवढ्या तळमळीने सांगते की माझ्या गुरूंची सेवा काय व्हायला नको ना, तिच्या ती कशी बोलते ह्याच्याकडे नको लक्ष द्यायला, तिचा उद्देश काय आहे, तिच्या मनात काय आहे, मग ते लक्षात घेऊया की तिला किती तळमळ लागली आहे ना की आपल्या गुरूंची सेवा परिपूर्ण व्हायला पाहिजे. मग आपण पण आपल्याला पण ती तळमळ निर्माण करायची आहे. मग त्या अनुषंगाने आता प्रार्थना होतात, कृतज्ञता होतात आणि मग सेवा म्हणजे ती कशी करते ना परिपूर्ण, तसं आपण करण्याचा प्रयत्न करूया असा भाग असतो. पण आधी असं प्रतिक्रिया यायची आणि निराशा यायची स्वतःलाच की मी काहीच सेवा नाही करत का असं वाटायचं, पण आता असा पालट जाणवतो.
बरोबर आहे. तुझ्या उदाहरणातून ते लक्षात येतं की जेव्हा आपण सकारात्मक राहतो तर त्यावेळेला आपल्याला सगळं सकारात्मकच दिसतं, आणि ज्या वेळेला आपण दोष अहमच्या आवरणात राहून बघतो त्या कृतीकडे, त्यावेळेला मग आपल्याला दुःखच होतं त्या ह्याचा. खूपच छान हा प्रयत्न सांगितलास तू. आणि तू आता प्रार्थना काय काय करत असते दिवसभरामध्ये?
म्हणजे सकाळची न्यारी करताना की देवा तुझ्या अखंड कृपेमुळे हा मला प्रसाद मिळत आहे, मी मी कृष्णाच्या महालामधला प्रसाद ग्रहण करत आहे असा भाव असतो. आणि मग जे साधक सकाळी सा पाच साडेपाचपासून ती न्याहारी तयार करत आहेत त्यांच्याप्रती पण असा खूप कृतज्ञता भाव जागृत होतो की ते सकाळपासून एवढी न्याहारी बनवत आहेत किंवा मग ते स्वतः न्याहारी नाही करत आहेत, ते इतरांना देत आहेत, तर मग आपल्याला त्यांच्याकडून हे शिकायचं आहे. आणि मग आपण आपल्याला पण एक दिवशी म्हणजे त्यांच्यासारखं व्हायचं आहे, सतत द्यायचं आहे इतरांना आनंद देवासारखं, असं भाग असतो. आणि मग महाप्रसाद ग्रहण करताना मग एक घास मला कृष्ण भरवत आहे, पहिला घास मी परमपूजांना भरवते असं. आणि मग दुसरा घास ग्रहण करताना हा चैतन्याचा घास आहे, हा प्रीतीचा आहे, हा म्हणजे भावाचा आहे असं म्हणून ते ग्रहण केलं जातं. आणि परमपूज्यांसोबतच जेवायला बसलो आहोत असा भाव असतो मनात. माझ्याकडे परमपूज्यांचं एक छायाचित्र आहे जेवण करताना. मग त्यांचा कसा भाव असतो ना चेहऱ्यावर, मग तसा परमपूज्य आपल्या शेजारी बसले आहेत, मग आपण अनावश्यक नाही बोलणार ना कोणाशी, मग नामजप करणार. तर मग जेवताना आपल्याला नामजप करायचं आहे आणि ते नामजप करत केलं तरच मग आपल्याला फायदा होणार आहे असा भाव असतो मनात. अशा प्रार्थना होतात माझ्याकडून.
खूपच छान. तुझ्या प्रार्थनेत अगदी आर्तभाव आहे, त्याच्यामुळे देव धावून येत असेल अशा पण अनुभूती येत असतील ना? अशा काही आहेत का मग अनुभूती? प्रार्थना केली आणि कुठेतरी मग देवाची लगेच अनुभूती जाणवली?
म्हणजे एक प्रसंग झाला होता, मला एका गोष्टीचा खूप ताण आला होता आणि मग मी ग्रंथ विभागाच्या गच्चीत मी आणि माझी सहसाधिका बोलत होतो. ती मला सांगत होती की तू जबाबदार साधिकेशी बोलून घे हा प्रसंग. पण मला भीती वाटत होती की माझं काही चुकलं तर आणि मला ते काय म्हणतील असं म्हणून. मग ते क्षणी मी देवाला प्रार्थना केली, देवा तुम्ही काय करू, मला काही कळत नाही आहे रे, तूच ये ना आता, असं म्हणून मी प्रार्थना केल्याबरोबर परमपूज्य त्यांच्या बाल्कनीमध्ये आले.
हम्म.
आणि मग ते मला असं माझा चेहरा असा पूर्ण उदास झाला होता ना, मग ते पण आमच्या स्थितीला येऊन आम्हाला असं विचारलं की तुम्ही तुम्हाला काय झालं, तुम्ही असं काय रडत आहात आणि उन्हात कसं थांबताय, सावलीत येऊन बोला असं म्हणाले.
हां.
मग सहसाधिका म्हणाली, बघ म्हणजे तुझ्या प्रार्थनेमुळे देव धावून आला आणि त्याला अपेक्षित आहे की तू जबाबदार साधिकेशी बोलून घेणं. मी जेव्हा जबाबदार साधिकेशी बोलून घेतलं तेव्हा योग्य तो निर्णय झाला.
हम्म.
मग देव कसा हाकेला ओ देतो ना, म्हणजे आपल्याला एकच पाऊल टाकायचं आहे, फक्त आपल्याला विश्वास ठेवायचा आहे की देव आहे सोबत. असं कधी कधी माझी श्रद्धा कमी पडते ना देवावर, तेव्हा तो मला प्रसंग आठवतो. एक माणूस असतो, तो देवाला सांगतो की देवा तू माझ्या सतत सोबत राहा. देव सांगतो हो. मग एक दिवशी तो देवाची परीक्षा घेतो, तो असं चालत असतो, तर मग त्याला स्वतःची दोन पावलं आणि देवाची दोन पावलं दिसतात, मग त्याला खूप आनंद होतो. आणि एक दिवशी असं खूप जोरात पाऊस पडायला लागतो, पुढे खूप चिखल असतो, मग त्याला भीती वाटायला लागते आणि तो देवाला हाक मारतो, देवा तू ये आता असं म्हणून. आणि मग तो चिखलातून चालतो, मग त्याला परत असं वाटतं की देव येतोय का, मग तो खाली वाकून बघतो तर फक्त त्याला दोनच पावलं दिसतात. मग त्याला देवाचा खूप राग येतो. मग तो देवाला म्हणतो की देवा तू का नाही येतेस, म्हणजे तू म्हणजे एरवी माझ्याजवळ असायचास, पण जेव्हा किती माझ्यावर कठीण प्रसंग ओढवला तेव्हा तू का नाही आला. तेव्हा देवाने त्याला उत्तर दिलं, अरे ते दोन पावलं होती ना ती माझीच होती, मीच तुला उचलून घेतलं होतं. मला पण असंच वाटतं की मला कळत नाही की देव मला मदत करत आहे किंवा ती पात्रता किंवा मग ती स्थिती नसल्याने शिकण्याची, त्याच्यामुळे मला ते कळत नाही. देव तर आपल्या प्रत्येक हाकेला ओ देत असतो, फक्त आपल्याला म्हणजे देवाला आट म्हणजे ते अजून तळमळ वाढायला पाहिजे ना, मगच आपल्याला देवाचे विचार ग्रहण करता येतील असं.
खरंच आहे.
श्रावणी, खूपच छान प्रार्थनेचं महत्त्व तू आम्हाला सांगितलंस. आता जशा प्रार्थना करते तर तशा देवाप्रती कृतज्ञता पण व्यक्त होतात तुझ्या, त्या कशा प्रकारे आम्हाला सांग ना.
म्हणजे जेव्हा कृतज्ञता व्यक्त करते ना तेव्हा मग देवाला सांगते, देवा मला मनुष्य जन्म दिल्याबद्दल, मला साधनेत वळवल्याबद्दल, साधने स्थिर केल्याबद्दल, शिकण्यासाठी एवढी छान समष्टी दिल्याबद्दल, याच जन्मात ईश्वरप्राप्ती करू शकतो याची निश्चिती मिळवून दिल्याबद्दल देवा मी तुझ्या चरणी अनंत कोटी वेळा कृतज्ञ आहे. देवा, ह्या आश्रमात तू राहण्याची संधी दिली आहेस तर ह्या चैतन्याच्या सागरात मला भिजून निघता येऊ दे. मग असं कृतज्ञता असते त्याच्याप्रती की देव किती कृपाळू आहे ना, किती आपल्यामध्ये दोष आहेत, अहम आहेत, तरी त्यांनी आपल्याला पूर्णपणे स्वीकारलेलं आहे, असं आहे ना. तर मग आपण पण मग सहसाधकांकडचे काही दोष लक्षात आले तर मग आपल्याला राग येतो ना. तसं न येण्यापेक्षा मग देवाने आपल्याला स्वीकारलं तर आपल्या गुरूंनी स्वीकारले, आपल्या गुरूंचा साधक आहे म्हणून मग आपल्याला स्वीकारायचं आहे. मग असं कृतज्ञता भाव म्हणजे देवाप्रती असंच वाटत राहतं की मी काही करत नसतानाही आश्रमात तू आणलंस, आश्रमातलं अन्न ग्रहण करण्याची संधी देतो, म्हणजे जे भाग्य कोणाला मिळत नाही ते भाग्य त्याने मला दिलेलं आहे, ह्याच्याबद्दल एवढी कृतज्ञता वाटून येते ना. मग साधकामध्ये पण म्हणजे परमपूज्य दिसतात ना, मग तेव्हा सुद्धा असं वाटतं की देवा तू कुठल्या कुठल्या रूपात येऊन मला दर्शन देतो, म्हणजे मी काही करत नसतानाही तो सतत येत असतो आणि सतत मा म्हणजे माझ्यासोबत राहतो. मग तुझ्या चरणी किती कृतज्ञता व्यक्त करू तेच कळत नाही. म्हणजे आभाळा एवढा कागद आणि समुद्रा एवढी शाई जरी वापरली तरी तुझ्या कृतज्ञता मी नाही व्यक्त करू शकत, असं मग खूप वाटतं. आणि मग मी काय बोलू आणि काय नको असं होतं होऊन जातं.
श्रावणी, एवढे छान प्रयत्न तुला कसे सुचतात ग?
काही नाही, परमपूज्य सुचवत असतात, मला काय असं कळत नाही. म्हणजे हे प्रयत्न वगैरे सुचतात ना ते असे चालता बोलता सुचतात, असं नाही की नामजपाला बसल्यावरच सुचतात, असं नाही आहे. आता मी सहज मार्गे घेऊन चालली आहे तर मग डोहात, चैतन्याच्या डोहात चालली आहे असं, किंवा मग असं कोणी गोपी किंवा मग जे सहसाधिक आहेत ते चालले तर मग गोपी चाललेले आहेत असा भाव असतो. आणि कृष्ण बघ किती त्याला छान बघतोय असं मग बघण्याचा भाग होतो.
हम्म.
त्या असं आपोआपच घडत जातं, मी त्यासाठी काय वेगळे प्रयत्न करत नाही.
छान एकदम.